मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. श्रमिक नगर येथील श्री खंडेराव महाराज मंदिर देवस्थानचा 9वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. श्रमिक नगर येथील नागरिकांचे दैवत असलेल्या श्री खंडेराव महाराज मंदिर देवस्थानचा 9वा वर्धापन दिन अतिशय उत्साहात संपन्न झाला. नागरिकांच्या वतीने यात्रा उत्सव, दुग्धाभिषेक, महाआरती अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेचे नाशिक महानगर संघटक देवा जाधव यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. गेल्या 9 वर्षापासून या मंदिराचा वर्धापन दिन देवा जाधव यांच्या माध्यमातून होत असतो. या कार्यक्रमाला श्री इच्छापूर्ती गणेश मित्र मंडळ, त्रिमूर्ती फाउंडेशन, रेणुका मित्र मंडळ, आई तुळजाभवानी मित्र मंडळ, जेजुरीचा राजा महिला मंडळ, महादेव मित्र मंडळ, शिवमुद्रा मित्र मंडळ, महारुद्र हनुमान मित्र मंडळ, राजपूत मित्र मंडळ, मोरया प्रतिष्ठान, एकता फ्रेंड सर्कल, राजेशाही मित्र मंडळ तसेच श्रमिक नगर परिसरातील सर्व मंडळे व नागरिकांनी सहकार्य केले, असे श्री देवा जाधव यांनी सांगितले. अतिशय उत्साहामध्ये 3 दिवस या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती शिवसेनेचे महानगर संघटक श्री देवा जाधव यांनी सार्थक न्यूजला दिली.
गेल्या 8 वर्षापासून आपल्या खंडेराव महाराज मंदिराचा वर्धापन दिन अतिशय उत्साहात साजरा होतो. यावर्षी 9वा वर्धापन दिन साजरा होत असताना मोठ्या भक्तिभावाने लोकांनी देवाची मनोभावे आरती केली. त्याच्यानंतर तळी आरतीचा कार्यक्रम झाला, महाप्रसादाचा कार्यक्रम झाला आणि यात्रेचा आनंद सर्व बालगोपालांनी, महिलांनी, परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून यात्रा उत्सवाला एक मस्तपैकी एक जल्लोषाचं वातावरण तयार केलं. त्याबद्दल सर्व परिसरातील नागरिकांचे आपल्या सार्थक न्यूजच्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो आणि खंडेराव महाराज सर्वांना आनंदीदायी, आरोग्यदायी आयुष्य देव अशा खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो. गेल्या वर्षीप्रमाणे दरवर्षी असाच पुढच्याही वर्षी असा उत्सव अतिशय जोमाने चालूच राहील अशी आशा बाळगतो, अशी ग्वाही देतो आणि धन्यवाद. जय मल्हार.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.